नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीस रोजीचे उन्हाळी कांद्याचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. त्या अगोदर आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सटाणा दोनशे ते तेवीसशे पंचेचाळीस, सरासरी तेराशे नव्वद रुपयापर्यंत सटाणा या बाजार समितीत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती कोपरगाव पाचशे ते पंधराशे पन्नास, सरासरी तेराशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलला उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत पाचशे ते सत्तावीसशे दोन, सरासरी सतराशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलला उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत सायखेडा एक हजार ते अठराशे, सरासरी पंधराशे तीस रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. साक्री सातशे ते अठराशे पंच्याऐंशी, सरासरी तेराशे पन्नास रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण चॅनलची लिंक जर शेअर केली नसेल तर आपल्या सर्व मित्रांना चॅनलची लिंक शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भुसावळ एक हजार ते तेराशे, सरासरी अकराशे रुपये. रामटेक चौदाशे ते सोळाशे, सरासरी पंधराशे रुपये. देवळा अडीचशे ते एकवीसशे सत्तर, सरासरी सोळाशे पन्नास रुपये. उमराणे सातशे ते अठराशे पंच्याहत्तर, सरासरी पंधराशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. शेअर केल्याने आपल्या सर्व शेतकरी बांधवांना शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट सगळ्यात अगोदर मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.